डबल आवाज आती, डबल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो आज वार आहे शनिवार. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का आणि आज आवक किती आहे आणि हायेस्ट मार्केट सरासरी मार्केट किती आहे या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, दहा वाजून गेले आहेत आणि लिलावाला सुरुवात झाली आहे. पण शेतकरी मित्रांनो, आज कांदा बाजारभावाची परिस्थिती काय होते आपण थोडक्यात जाणून घेऊयात चार ते पाच मिनिटामध्ये. आणि आवक आहे आज साडेतीनशे गाडी आवक आहे. आवक ही कमीच आहे, स्थिरच आहे. चला बघूयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. सुरुवातीला आपण गोलटा गोलटीचा लिलाव बघूयात, त्यानंतर मोठ्या कांद्याचा लिलाव बघूयात. सातशे रुपये गेला. बघूयात कांदा कसा आहे. पाचशे रुपये लहान चिंगळी कांदा गेला. बघूया. शेतकरी मित्रांनो, बघू शकता कांदा एक हजार रुपयाने गेला. गोलटी साईज कांदा आहे. आणि हा कितीने गेला? कितीने गेला? सातशे रुपये. लहान चिंगळी कांदा आहे, सातशे रुपये गेला. ठीक आहे, बघूया तिकडं मोठा कांदा. ठीक आहे, तेराशे रुपये गेला आहे कांदा. बघूयात आपण जवळून. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, तेराशे रुपयाने गेला.
अरे बारह सौ, बारह सौ पचास, तेरह सौ, तेरह सौ रुपये शायर.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, कांदा गोलटा साईज कांदा आहे, अकराशे रुपयाने गेला. कांदा एलोराचा कांदा आहे, गोलटी साईज कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. आणि हा हा पण एलोराचा आहे, कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, तेराशे रुपयाने गेला आहे कांदा. बघू शकता, हा पण साईज चांगली दिसते, क्वालिटी दिसतोय, तेराशे रुपयाने गेला आहे. आणि हा डागील कांदा जो आहे तो पाचशे रुपयाने गेला आहे. बघू इथं पण मोठा साईज कांदा दिसतोय, चौदाशे रुपये गेलेला आहे. हा कांदा मोठा दिसतोय, कांदा एलोरा दिसतोय. ह्याची साईज आहे साठ पासष्ट एम एम साईज आहे आणि फुल गोळा साईज कांदा आहे, चौदाशे रुपयाने गेला आहे कांदा. बघू शकता क्वालिटी कशी आहे. कांदा तर मोठा दिसतोय, चौदाशे रुपयाने गेला आहे. चला जाऊयात पुढे.
तेराशे रुपये गेले बघा.
बघूयात आपण मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जातोय. हायेस्ट मार्केट या लॉटवरून निघू शकतं.
चौदह सौ पचास सौ, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ.
पंद्रह सौ रुपये.
पंधराशे पंधराशे रुपये गेला आहे कांदा. बघूया, हा पण त्याचा दोन नंबर कांदा आहे, गोल्टा म्हटलं तरी चालेल. बघूयात.
बारह सौ बारह सौ पचास, तेरह सौ रुपये का.
तर शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, कांदा मोठा आहे, फुलगोळा साईज कांदा आहे, एलोराचा कांदा असतोय आणि याची साईज आहे पासष्ट सत्तर एम एम साईज आहे. कांदा मोठा आहे, पंधराशे रुपयाने गेला आहे. आणि एलोराचा कांदा आहे, हा पण दोन नंबर कांदा, त्याच शेतकऱ्याचा त्याच कांद्याचा दोन नंबर कांदा आहे, तेराशे रुपयाने गेला आहे. याची साईज आहे चाळीस पंच्याऐंशी एम एम साईज आहे, तेराशे रुपयाने गेला आहे. बघा तिथं पुढे.
अरे बारह सौ बारह सौ पचास, तेरह सौ तेरह सौ पचास रुपये, तेरह सौ पचास, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये.
कांदा बघू शकता, चौदाशे रुपये गेला. एलोराचा कांदा असतोय, मोकळ साईज कांदा असतोय, चौदाशे रुपये गेला आहे. बघू येते एक मोठा साईज कांदा आहे, पंधराशे. हा पण कांदा मोठा आहे आणि एलोराचा कांदा आहे, पंधराशे रुपये गेला आहे. बघा तिकडे पुढे एक मोठ्या साईज कांद्याचा लॉट आहे.
चौदह सौ रुपये.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, फुलगोळा साईज कांदा आहे आणि कांदा आहे हा एलोराचा, याची साईज आहे सत्तर पंच्याहत्तर एम एमपेक्षा जास्त साईज आहे आणि सतराशे रुपये गेला आहे. कांदा क्वालिटी आहे आणि मोठा आहे, सतराशे रुपये गेला आहे. कांदा तर डॉलर कांदा आहे, सतराशे रुपये. ठीक आहे, चला जाऊयात पुढे. आणि त्यातलाच हा दोन नंबर कांदा आहे, चौदाशे रुपयाने गेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा फुरसुंगी कांदा आहे, कांदा बघू शकता, एक हजार आठशे रुपये गेला आहे. कांदा मोठा आहे आणि फुरसुंगीचा कांदा आहे, बघू शकता, अठराशे रुपये गेला आहे. ठीक आहे, बघूया तिकडे पुढे. काय शेतकरी मित्रांनो, सतराशे रुपयाने गेला कांदा बघू शकता. कांदा कसा आहे आणि कोणता आहे, कांदा मोठा आहे, कांदा क्वालिटी आहे आणि हा कांदा आहे फुरसुंगीचा, सतराशे रुपये गेला आहे. चला जाऊयात पुढे.
यशवंत.
हाँ, ये रॉयल है ये.
अरे तेरह सौ तेरह सौ पचास रुपए, तेरह सौ पचास रुपए. ये भले बेटा,
भाडो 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 भाडो.
तेरह सौ पचास, चौदह सौ रुपये को सर.
चौदा.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, चौदाशे रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा आहे, एलोराचा कांदा आहे आणि क्वालिटी कांदा आहे, चौदाशे रुपयाने गेलेला आहे.
अरे पंद्रह सौ पचास रुपया, सोलह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ, अठारह सौ रुपये को सोमू.
अठारह रुपये.
ये ले रहे तेरह सौ, तेरह सौ पचास, चौदह सौ, चौदह सौ पचास, पंद्रह सौ रुपये को अहमद.
ये कलर के पैसे, ये कलर के पैसे, ये नहीं हर कलर खोलता. हाँ, क्या माल है सेठ, और कलर खोलता है नहीं. हाँ, इसकी डबल आवाज आती, डबल.
अरे बेटा, बोले सोलह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ, अठारह सौ, अठारह सौ पचास, इक्कीस सौ, इक्कीस सौ, इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ, इक्कीस सौ रुपये को सर.
एकोणीसशे रुपये. क्या माल लिए, क्या माल लिए, क्या माल लिए.
अरे बेटा, सौ, तेरह सौ पचास, चौदह सौ रुपये शायर.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, कांदा मोठा आहे आणि कांदा क्वालिटी दिसतोय. एकोणीसशे रुपयाने गेलेला आहे आणि हा कांदा आहे फुरसुंगीचा, फुल गोळा साईज कांदा आहे आणि एकोणीसशे रुपयाने गेला आहे. कांदा बघू शकता. आणि त्यातला हा दोन नंबर कांदा आहे, चौदाशे रुपयाने गेलेला आहे. आणि हा कांदा फुरसुंगीचा दोन नंबर कांदा आहे, पंधराशे रुपयाने गेलेला आहे. ठीक आहे, चला जाऊयात पुढे. तर शेतकरी मित्रांनो, आज लाल कांदा, एलोराचा कांदा हायेस्ट मार्केट जर पाहिलं तर हायेस्ट मार्केट आज अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपयेपर्यंत एक दोन लॉट हे गेलेले आहेत आणि जास्त लॉट हे आज बारा तेरा रुपयेपर्यंत जास्त लॉट हे गेले आहेत. आज सरासरी मार्केट जर पाहिलं तर नऊशे एक हजार रुपयेपर्यंत सरासरी मार्केट आहे आणि एक अर्धा लॉट फुरसुंगीचा सतरा, अठरा, एकोणीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. धन्यवाद.